नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नवीन भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याबाबतचाच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. आपल्याला माहितीच आहे की या विभागामार्फत 2023 साठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्यासाठी ॲप्लिकेशनसुद्धा घेण्यात आलेले होते. मात्र ती जाहिरात आता स्थगित करण्यात आलेली आहे आणि नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहिल्या जाहिरातीसाठी जर तुम्ही अप्लाय केलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी रिफंड मिळणार आहे आणि त्यानंतर तुम्ही यासाठी नव्याने अप्लाय करू शकता. सरळ सेवा भरती अंतर्गत मित्रांनो ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे, ज्यामध्ये काही महत्त्वाचे पदे मी मेन्शन केलेले आहेत. वरिष्ठ लिपिकच्या 205 जागा आहेत, अधीक्षकच्या 84 जागांसाठी भरती होत आहे, तर सहाय्यक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून स्पेसिफिक याच्या 30 जागा आहेत, ज्यासाठी तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे चांगला पे स्केल मिळत आहे. कमीत कमी 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही प्रयोगशाळा सहाय्यक पदांसाठी अर्ज करू शकता. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. विभागानुसार जागांचं विश्लेषण सुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक हे जे मेन लोकेशन आहे त्या ठिकाणी यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. सरळ सेवा भरती 2024 गट ब अराजपत्रित संवर्ग व गट क संवर्ग या पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. गट ब व गट क मधील विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. बघूया आपण पुढे कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मित्रांनो जी पदे आहेत ती 100% या ठिकाणी सरळ सेवा भरतीतील जी आहेत ती भरली जाणार आहेत. यामध्ये वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, मुख्य लिपिक सांख्यिकी सहाय्यक, आदिवासी विकास निरीक्षक, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ विस्तार अधिकारी, लघु टंकलेखक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल, ग्रंथपाल सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक, या व्यतिरिक्त कॅमेरामॅन असेल, उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक ही सर्व पदे या ठिकाणी मित्रांनो भरली जात आहेत, ज्यासाठी 12 तारखेपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात होणार आहे. आता विभागानुसार जागांची आपण माहिती घेऊया मित्रांनो. नोटिफिकेशनमध्ये हे मी अवेलेबल नाही आहे, मी थोडंफार याच्यात माहिती घेऊन या ठिकाणी हे डॉक्युमेंट तुमच्यासाठी केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया मिळेल कोणत्या डिपार्टमेंटला किंवा कोणत्या विभागाला किती जागा आहेत आणि त्या बेसिसवर तुम्ही अप्लाय करू शकता. प्लस मायनस एक जागा होऊ शकते मित्रांनो, मात्र या बेसिसवर तुम्ही अर्ज करू शकाल. यामध्ये तुम्ही बघू शकता नाशिक या विभागासाठी नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामध्ये निरीक्षकच्या जागा किती आहेत, सर्व जागा तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. टोटल 195 जागा या ठिकाणी मित्रांनो नाशिक विभागासाठी आहेत, ज्यामध्ये वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यकच्या 61 जागा आहेत, महत्त्वाचं पद आपण म्हणू शकतो. या व्यतिरिक्त गृहपालच्या आणि अधीक्षकच्या जागा सुद्धा आहेत, प्रयोगशाळा सहाय्यकच्या सुद्धा 12 जागा भरल्या जाणार आहेत. या बेसिसवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पुढचा जो विभाग आहे त्यामध्ये ठाणे विभाग या पदासाठी मित्रांनो या विभागामध्ये अगेन वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यकच्या 57 जागा आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी हे एक महत्त्वाचं पद आहे, याच्या 21 जागा भरल्या जाणार आहेत. अधीक्षकच्या सुद्धा चांगल्या जागा आहेत, नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत. प्रयोगशाळा सहाय्यकच्या 13 जागा भरल्या जात आहेत. या व्यतिरिक्त कॅमेरामॅनची सुद्धा एक जागा आहे. अशा टोटल 189 जागा या पदासाठी या ठिकाणी भरल्या जात आहेत. अगेन प्लस मायनस एक जागा होऊ शकते मित्रांनो, नोटिफिकेशनमधूनच माहिती मी घेतलेली आहे. पुढे बघा अमरावती या विभागासाठी मित्रांनो टोटल नंबर ऑफ वॅकन्सीजमध्ये वरिष्ठ लिपिक अगेन सांख्यिकी सहाय्यक 43 जागा आहेत. कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी 24 जागा आहेत. या व्यतिरिक्त गृहपाल पुरुष 13 जागांसाठी भरती होत आहे. आणखीन जागा उपलेखापालच्या असतील, वरिष्ठ अधिकारीच्या असतील, संशोधन सहाय्यकच्या असतील, त्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. अशा टोटल 112 जागा या पदाच्या किंवा या विभागासाठी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. यानंतर बघा नागपूर विभाग, यासाठी 100 टोटल 15 जागा मित्रांनो भरल्या जात आहेत. अगेन यामध्ये सुद्धा वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिकी सहाय्यकचं पद महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त गृहपाल असेल, पुरुष स्त्री यांचे सुद्धा जागा वॅकन्सीज महत्त्वाच्या आहेत. उपलेखापाल, मुख्य लिपिक, त्या व्यतिरिक्त वरिष्ठ अधिकारी, संशोधन सहाय्यक याच्या सुद्धा जागा आहेत. त्यानुसार तुम्हाला आयडिया मिळून जाईल. या बेसिसवर तुम्हाला एक आयडिया मिळून जाईल मित्रांनो, किती जागा कुठे आहेत आणि त्या बेसिसवर तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो त्या स्पेसिफिक विभागासाठी. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे. तर तुम्ही बघू शकता वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदासाठी मान्यता विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील कला, विज्ञान, वाणिज्य किंवा विधी पदवी असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे. अर्थात हे जे प्राधान्य असेल ते अनुभव असणाऱ्यांना असणार आहे, मात्र हे कंपल्सरी मित्रांनो नाही आहे. कुठेच एक्सपिरियन्स हा कंपल्सरी नाही आहे. असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही बेसिक क्वालिफिकेशन अप्लाय करू शकता. संशोधन सहाय्यकसाठी मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो जी कोणती पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अप्लाय करण्यासाठी. या व्यतिरिक्त उपलेखापाल मुख्य लिपिकसाठी कोणती पदवी असेल अगेन तर तुम्ही अप्लाय करू शकता. आदिवासी विकास निरीक्षक यासाठी अगेन कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकाल, मात्र शास्त्रातील विषय असेल तर तुमच्याकडे तुम्हाला या ठिकाणी रेफरन्स किंवा प्रेफरन्स मिळणार आहे. वरिष्ठ लिपिक महत्त्वाचं पद आहे. अगेन मानव विद्यापीठाची जी पदवी धारण करत आहेत ते अर्ज करू शकतील, परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य आणि सांख्यिकी असेल तर तुमच्याकडे तुम्हाला यासाठी प्राधान्य मिळेल, मात्र कंपल्सरी नाही आहे. मोस्ट ऑफ जागांसाठी तुम्ही कोणत्याही पदवीवर अप्लाय करू शकाल. लघु टंकलेखक अगेन या ठिकाणी मित्रांनो जे 10वी उत्तीर्ण आहेत आणि प्लस तुमच्याकडे जर शॉर्ट हँडचं स्पीडचं असेल तर तुम्ही या ठिकाणी short hand speed plus typing असेल तर अर्ज करू शकाल. अधीक्षक यासाठी मित्रांनो अगेन कोणतीही पदवी मान्य विद्यापीठाची समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी प्रशासन या रिलेटेड तुमची डिग्री असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी अधीक्षकच्या पदांसाठी. गृहपाल पदासाठी अगेन समाजकार्य किंवा समाज कल्याणची पदवी तुमची असेल तर तुम्ही गृहपालच्या पदांसाठी अप्लाय करू शकता. ग्रंथपालसाठी अगेन 10वी उत्तीर्ण आणि त्यानंतर तुमच्याकडे मित्रांनो जे सर्टिफिकेट आहे डिप्लोमा इन लायब्ररी सायन्सचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी किंवा त्या रिलेटेड सर्टिफिकेट कोणतं असेल तर अर्ज करता येणार आहे. सहाय्यक ग्रंथपाल अगेन 10वी उत्तीर्ण आणि सर्टिफिकेशन पाहिजे लायब्ररी सायन्समधलं अर्ज करण्यासाठी, लायब्ररी ट्रेनिंगमधलं. प्रयोगशाळा सहाय्यक हे पद महत्त्वाचं आहे. अगेन यामध्ये have pass SSC examination, फक्त 10वी पासवर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकाल. या व्यतिरिक्त कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर यासाठी अगेन 10वी उत्तीर्ण, फोटोग्राफी विषयाची पदविका किंवा प्रमाणपत्र असेल आणि त्या रिलेटेड तुमच्याकडे 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला असणे आवश्यक आहे असंही मेन्शन केलेलं आहे. कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी अगेन कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. हे एक महत्त्वाचं पद आपल्याला म्हणता येईल. विद्याशाखेतील पदवी, माफ करा, सावित्री विद्यापीठाची कोणत्याही विद्याशाखेतील पदवी अर्थात तेच आहे मित्रांनो, तर तुम्ही अर्ज करू शकाल. उच्च श्रेणी लघुलेखक अगेन यासाठी 10वी उत्तीर्ण आणि तुमच्याकडे स्किल असणे आवश्यक आहे. टायपिंग आणि शॉर्टलाईनचं ते तुम्ही बघू शकता. या व्यतिरिक्त निम्न श्रेणी लघुलेखक सुद्धा पद भरलं जाणार आहे.
त्यासाठी सुद्धा सेमच क्वालिफिकेशन राहील. मित्रांनो, पदाची माहिती आणि मी क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे. पुढे बघा, यासाठी वयाची अट ओपनसाठी मित्रांनो 18 ते 38 वर्ष राहील. या व्यतिरिक्त मागासवर्गीयांसाठी 18 ते 43 वर्ष राहणार आहे, ते तुम्ही पाहू शकता. यानंतर या ठिकाणी मित्रांनो जे कॅन्डिडेट दिव्यांग आहेत त्यांना सुद्धा 45 वर्ष एज लिमिट राहील. खेळाडू असेल गुणवत्ताधारक तर 43 वर्ष आणि या ठिकाणी जे एक्स सर्व्हिसमॅन असतील त्यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन राहील आणि त्यांना 43 वर्षापर्यंत एज लिमिट राहणार आहे. यासाठी निवड जी असणार आहे मित्रांनो ती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची एक्झाम होणार आहे, अर्थात MCQ exam, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल. यामध्ये 50 गुण ठेवून तुमचे 200 गुणांचे मित्रांनो 50 गुण प्रत्येक विषयाला असणार आहेत, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. यामध्ये तुम्ही बघू शकता पॅटर्न कशा प्रकारे आहे प्रत्येक एक्झामचा, त्यानुसार तुम्हाला तयारी करायची आहे. मेजरली पदांसाठी सरळ सेवा भरती अंतर्गत एक्झाम होईल. काही पदांसाठी जसे की लघुलेखक असेल, इतर पदे असतील त्यांना या ठिकाणी तुमची टायपिंग स्किल टेस्ट होऊ शकते, हे महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त गृहपाल जे आहेत किंवा इतर मेजॉरिटी पदे ज्यासाठी कोणतीही पदवी आवश्यक आहे त्यामध्ये 2 तासाचा टाइम तुम्हाला दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला 200 क्वेश्चन्स अटेम्प्ट करायचे आहेत. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. 4 विषय केल्यानंतर तुम्हाला यासाठी अप्लाय करता येईल किंवा भरतीसाठी प्रयत्न करता येईल. प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता 200 गुणांची एक्झाम आहे. कॅमेरामॅन प्रोजेक्टरसाठी सुद्धा 200 गुणांची एक्झाम राहील. यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी 1000 रुपये फॉर्म फी ओपन करून घेतलेला आहे. कॅटेगरी वाईजमध्ये असाल मागासवर्गीय, अधोग, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक तर तुम्हाला 900 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. अर्ज करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता उमेदवारास अर्ज करताना अप्पर आयुक्त नाशिक, अमरावती, ठाणे व नागपूर या 4 अप्पर आयुक्तांच्या कार्यक्षेत्रातील पदांपैकी समान पदनामाच्या पदाकरिता कोणत्याही एकाच अप्पर आयुक्त कार्यालयासाठी अर्ज करता येणार आहे. त्यामुळे लिपिक पदासाठी अप्लाय करणार असाल तर कोणत्याही एकाच त्या ठिकाणी मित्रांनो आयुक्तालयाच्या अंडर अर्ज करा. दुसऱ्या पदासाठी करणार असाल तर दुसऱ्या आयुक्तालयामध्ये तुम्ही करू शकता. हे फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात असणे आवश्यक आहे. 12/10/2024 पासून 2/11/2024 पर्यंत तुम्ही tribal.maharashtra.gov.in या वेबसाईटवर ऑनलाईन अप्लाय करू शकता. या PDFची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.